अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
सिडको हटाव गाव बचाव हे आंदोलन करणार असल्याचा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी दिला आहे.
माध्यमातून एक GR आला होता की या ठिकाणी संपूर्ण किनारपट्टीची गावं सिडकोच्या ताब्यात देऊन विकासक म्हणून त्यांच्याकडे सर्व अधिकार असणार आहेत. खरं तर कोकण किनारपट्टीचं हे वैभव आणि हे वैभव जपण्यासाठी निश्चितपणे इथले सरपंच, इथले स्थानिक जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद सदस्य असतील, हे सर्वजण त्या त्या परीने या ठिकाणी काम करत असतात आणि या कोकणाचं वैभव आणि गावपण टिकवून या ठिकाणी विकासाचा एक दरवर्षी आराखडा तयार केला जातो गाव विकासाचा. आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी या गावाचा विकास आराखडा तयार करून त्या गाव विकासाचं मॉडेल तयार केलं जातं. परंतु आज संपूर्ण अधिकार सिडकोला देऊन या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने या कोकणवासियांवर अन्याय करण्याचं काम इथले मच्छीमार असतील, बागायती असतील, बागायतदार असतील, अन्य उद्योगधंदे असतील, आंबा व्यावसायिक असतील, यांच्यावर सुद्धा गदा आणण्याचं काम येणाऱ्या काळात करतायत का अशी भीती या कोकणी माणसाच्या मनामध्ये आज वावरते. आज पालघरमधील जवळजवळ 85,767 हेक्टर क्षेत्र हे या ठिकाणी ते घेणार आहेत. रायगडमधील जवळजवळ 1,23,366 हेक्टर क्षेत्र, त्यामध्ये जवळजवळ 432 गाव हे या ठिकाणी घेणार आहेत. रत्नागिरीमधील जवळजवळ 722 गाव आणि त्यापैकी 2,84,524 हेक्टर क्षेत्र या ठिकाणी ते घेणार आहेत. आणि सिंधुदुर्गामधील 284 गावातील जवळजवळ 1,47,138 हेक्टर क्षेत्र, एवढं क्षेत्र हे सिडकोच्या घशात घालण्याचं काम विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी या शासनाकडून करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये आमचं एक वेगळं अभियान असणार आहे की सिडको हटाव आणि गाव बचाव या अभियानाद्वारे इथला मच्छीमाराचे हक्क अबाधित राहिले पाहिजेत, इथल्या गाव वहिवाटी ज्या काही असतील त्यांचे अधिकार अबाधित राहिले पाहिजेत, यासाठी मोठं आंदोलन उभं करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने करणार आहोत. खरं तर या ठिकाणी त्या गावाच्या सरपंचांकडे असतील किंवा एका प्राधिकरणाकडे पैसे देऊन त्या गावाचा विकास मोठ्या प्रमाणावर केला जाऊ शकतो. परंतु 15 वित्त आयोगाच्या माध्यमातून एक थोडीशी मदत देऊन त्या ठिकाणी गावाचा विकास होणार नाही, तर त्या सरपंचाला तेवढ्या ताकदीचा निधी जरी दिला तरी गावाचा विकास त्या ठिकाणी विशेष मॉडेल या ठिकाणी निश्चितपणे तयार होईल. काही धार्मिक स्थळांवर या ठिकाणी आरक्षणं घातली जातील. आज अनेकांना विस्थापित होण्याची सुद्धा भीती आज या सिडकोच्या माध्यमातून प्रत्येक कोकणी माणसामध्ये या ठिकाणी दिसून येते आणि तुटपुंज काहीतरी मानधन देऊन त्यांना विस्थापित करण्याचं काम हे सिडकोच्या माध्यमातून हे महाराष्ट्र शासन करणार का, हा प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे आमचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सिडकोच्या माध्यमातून येणाऱ्या या विकासाला ते विकासाचं रूप मानतायत, परंतु हा कोकण भकास करण्याचं काम या ठिकाणी यांच्या माध्यमातून होणार का, हा प्रश्न या ठिकाणी निश्चितपणे आमचा आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात पुन्हा एकदा सांगतो की या ठिकाणी सिडको हटाव आणि गाव बचाव हे आंदोलन या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.